Hey guys, welcome back to another video. आज आपण जातोय छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजामाता. आज त्यांची जयंती 12 जानेवारी 2024. आपण निघालोय आज सिंदखेड राजा या ठिकाणी. आज विशेष आहे थोडं, त्याच्यामुळं आपण निघालोय सकाळीच. आता सकाळचे वाजताय, किती वाजताय बे? किती वाजताय रे? 10. मी घरून निघलोय 8 वाजता. या नालायकीने उशीर केला. आता वाजले आम्हाला 10. इथून निघायचं आता जवळपास 70 ते 80 किलोमीटर जायचं आहे. आपली राणी पण ओके. राणीमध्ये पेट्रोल फुल आहे, कारण संप चालू आहे. संप चालू असल्यामुळं टांकी फुल करावं लागते. म्हणजे आपल्याला 91 किलोमीटर म्हणजे 91 किलोमीटर जायचं आहे आपल्याला अजून. हा ना रे? 70 झालं. <laughs> भरपूर किलोमीटर कवर केलं आम्ही. आता 70 किलोमीटर जायचं आहे. तर व्हिडिओ बघत राहा, भेटू लवकरच. 2 घंट्यापासून गल्ल्या बोळ्या फिरत फिरत आमचा घरचा गुगल, घरच्या गुगलला आम्हाला गल्ल्या फिरत फिरत आखरी शेवटी हायवेला आणलं. गुगल मॅप म्हणून मी माझ्या मित्राचा उपयोग करतोय आज. आपल्याला इथून अजून पण आपण 20 एक किलोमीटर आलो असेल का, 30 किलोमीटर, म्हणजे जवळपास आपल्याला आणखी 60 किलोमीटर जायचंय. 60 किलोमीटरचा शूट घेणार मी. जर चार्जिंग कमी असली तर डायरेक्ट आपला सिंदखेड राजामध्ये शूट होईल. तोपर्यंत मी तुमच्यासोबत बोलत बोलत निघतोय, तरी पण बघू. भैया मित्र असा तर असा नको, <laughs> एवढ्या गल्ल्या बोळ्या बोळ्या आणलं ना भाई यानं मला बेकार सीन झालाय आज. रस्ता पण एवढा खराब. आता कुठं हायवेला लागलोय मी. Rajmata Jijau Jayanti स्पेशल माहोरा. माहोरा तर नाही हा, माहोरा येते बघा. स्पेशल रॅली वगैरे निघाली आहे. हे शाळेतले मुलं आहे बघा इथं, शाळेतले मुलं आणि इथं रॅली निघाली Chatrapati shivaji maharaj चौकामध्ये. हाय हाय, आपण जातोय जाफराबाद साईडला. जाफराबाद नंतर येईल आपला सिंदखेड राजा.
अकॉर्डिंग गुगल मॅप, घरचा गुगल मॅप पण तेच सांगतोय. बघू चला, लवकरात लवकर सिंदखेड राजा इथे जाण्याचा ट्राय करू आपण. काटा बंद असल्या कारणामुळे आपली स्पीड समजत नाहीये, तरी जवळपास 90+ स्पीड आहे आपल्या गाडीची. भावांनो, हा रोड बघून असं फील होतंय आज की आज माझ्याजवळ ZX 10R किंवा Z900 तरी पाहिजे होती. आज 200 प्लस काय आता मी आज शाईन असल्यावर पण 110 120 ची स्पीड असेल एक अंदाजे. तर ZX 10R असते ना भावा, हा डायरेक्ट 300 मारले असते भाई आपण 300. जर बाकीच्यांना रोड भेटत नाही भावा, आपल्याला एवढा भारी रोड भेटला ना जाफराबाद साईडला. हे 10 किलोमीटर मी आपण जास्तीत जास्त 2 किलोमीटर मध्ये 2 मिनिटामध्ये कव्हर केला असता. बस आज दुवा करतोय की भाई लवकरात लवकर ZX 10R घेऊ मी लाईफ मध्ये. ZX 10R सारखी गाडी नाही भैया कुठं. कावासाकी ZX 10R भैया डायरेक्ट 200 प्लस तरी असतो आपण आज. भारत तेरा हे असे लोक असले. हे बघा आपण कुठं आलोय, जाफराबाद या ठिकाणी आलोय बघा. छत्रपती शिवाजी महाराज चौक. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठं पण जा भावा, जिजामाता, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे यांचे चौकात स्मारक उभे राहतेच. भोकरदनमध्ये पण आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तर सगळ्यात मोठा बनवलेला आहे, वर्ल्ड रेकॉर्ड. आता आपल्याला ह्या साईडला जायचंय, तिथनं देऊळगाव राजा आणि नंतर आपलं सिंदखेड राजा. अवतार बघा कसं झालाय. ओ बाई, <laughs> तुम्हाला आवाजात प्रॉब्लेम आला असेल, गाडी थोडी स्पीडमध्ये होती तेव्हा. आता बघू थोडा नाश्ता वगैरे करतो आम्ही. हे बघा इथे चहा वगैरे घेतलं की मग निघू, भेटू लवकरच. हो, तुमच्या भावाने घेतला चष्मा. कोणतं शहर आहे ते विसरून जातोय बात. जाफराबाद या ठिकाणी. हे बघा ह्या बॅक साईडच्या दुकानामधनं एक भाई नाश्ताचं एवढं दुकान बघितलं, एक दुकान सापडलं मी. दिवस बघा कशावर आले. पंजाबी तडका सबके साथ का. आणि हा दलिंदरा जो चष्मा आहे का तो माझाच आहे, हा एक घेतला आपण.
चला, अजून भरपूर कव्हर करायचंय, लवकर निघावं लागेल. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. <laughs> भारी दिसतो तुमचा हिरो आहे यार. आज गाडी नाही आहे. नाश्ता वगैरे झालाय आपला. नाश्ता तुम्ही बघितला आम्ही काय नाश्ता केलाय. तर आपण आपल्याला लवकरात लवकर कव्हर करायचंय, त्यासाठी आम्ही लवकर निघलोय. आणि हा रोड बघून तर असं वाटतंय भावा म्हणून मला, यार कधी येईल आपली ZX 10R. लय मिस करतो मी माझ्या ZX 10Rला. लाईफमध्ये स्वप्न अचीव करण्यासाठी ना खूप मेहनत करावं लागते आणि तसली आपली मेहनत चालू आहे. एक मिनिट ॲम्ब्युलन्सला जाऊ देऊ आपण, थोडं खाली उतरू. ओके, आपण गेलो होतो बघा शनी शिंगणापूरला क्रुझरमध्ये. हा भाई, क्रुझरची मजाच वेगळी आहे. बघू लवकरात लवकर आपली एक फोर व्हीलर घेऊन आपण पण स्वतः ट्रॅव्हल करू आणि भारी भारी ब्लॉग शूट करू. आपल्या ब्लॉगमध्ये आतापर्यंत हे झाले, देवांचे मंदिर एक्सप्लोअर केलेत आपण भारी भारीवाले. तुम्ही लोकांनी खूप खूप सारा सपोर्ट केलाय, त्यालाच इन्स्पायर होऊन आज पण एक व्हिडिओ बनवतोय आपण. हे पण आपली लोक म्हणतात ना देव कोणी बघितलं नाही, आज तुम्हाला रिअल मध्ये देवी दाखवतो मी. म्हणजे ज्या लोकांनी आपल्या लोकांनी बघितली आहे अशी देवी म्हणजे छत्रपती शिवाजी राजांची आई राजमाता जिजाऊ. थोड्याच वेळात आपण सिंदखेड राजा इथे पोहोचणार आहोत. अजून देऊळगाव राजा यायचा बाकी आहे आपल्याला. देऊळगाव राजामध्ये पोहोचलोय आपण. हे बघा, दिसतंय का समोर? I think हे याला जातंय वाटतं सिंदखेड राजाला. सिंदखेड राजामध्ये आपण आणखी इथून 12 किलोमीटर राहिलंय आपलं. नाही सॉरी,
का अपने लापरवाही का नतीजा है। ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता।
देऊळगाव राजामध्ये आपण इथून सिंदखेड राजा आणखी 12 किलोमीटर राहिलंय. तुम्हाला ते व्हिडिओ दाखवला मी आता. बघा आपण तिथं चालू होतं jijamata जयंती सेलिब्रेशन चालू होतं ना, तिथंच मला समोर मामू दिसले आणि मोबाईल मध्ये हातामध्ये मोबाईल आणि एका हातामध्ये ड्राईव्ह करत होतो. म्हटलं पकडलं का तिथं उगा वांदे होऊन जायचे, त्यामुळं मी मोबाईल बंद केला आणि समोर आल्यानंतर शूट करतोय. समोर येऊन आता आपल्याला फक्त 12 किलोमीटर जायचं राहिलंय. I think आज खूप गर्दी असणार आहे तिथं. मजा तर राहील, मजा नसली तरी मजा करू आपण. मजा म्हणजे आपल्या मजामध्ये काय असणार आहे, जय घोष आणि दुसरं काय. हे बघा, हे सगळे लोक तिकडे जात आहे वाटतं. ओ बाई, चला, रस्ता पण खूप भारी भेटतोय आपल्याला ओव्हर स्पीडिंग करायला. जास्तीत जास्त 100 आहे आपली लिमिट. गाडी पळत नाही आमची 100 120च्या वर. ऐ, चाय चाय चाय, हाय हाय, चाय हाय, चाय पियेंगे फिर रुकेंगे.
Oh my God!
थांबवली मी कारण खूप वेळचं चहा प्यायची होती. हे बघा, चहा टपरी सापडली. चहा पिऊ आणि लगेच निघू आपण. वा, गर्दी काय, सगळे पै पै जात आहे, आपण गाडी घेऊन जातोय. विशेष माणसं आहे का आपण? <laughs> भाई गर्दी आणि पोलीस बंदोबस्त एवढा आहे ना बेकार. लिटरली माझी पोलिसांना बघून एवढी फाटली. याचा अर्थ एक अंदाज लावून घेतला मी की आज गर्दी खूप असणार आहे. रस्त्याने 4-5 किलोमीटर मागच एवढी पोलिसांची गर्दी आहे. बघा, इथं पोलिसांची गाडी सुद्धा आहे. आता पार्किंगसाठी गाडी बघावं लागणार आहे आपल्याला. गाडी कुठे लावायची पार्किंगसाठी बघू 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 लवकरच. ओ बाई, एवढी गर्दी, गाडी स्लोच आहे बे. गर्दी बघू मला समजायला आपण बरोबर जातोय, दुसरीकडे जातोय. तुला मोबाईल हातामध्ये पकड म्हटलं, तुला जीवावर येईल. अबे इकडे शाळा आहे. हे नवीन माणसं कमी घरचा गुगल सांग ना कुठे जायचं आपल्याला तर. हे पोलिसांच्या गाड्या. अरे हा भाई, तुमचीच कमी होती. या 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 या, एवढ्या गाड्या, एवढ्या. रॉक टाटा सफारी, टोयोटा फॉर्च्युनर, वा वा वा, एवढ्या गाड्या बघून दिल खुश हो गया भाई. बघतो मी एक्झॅक्ट लोकेशन, आपल्याला जायचं कोणत्या साईडला आहे ते बघतो मी, लगेच शूट सुरू करतो. ओके, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. हो, गर्दी गर्दी लय भावा. इकडे जायचंय आतमध्ये. ज्या साईडनं सर स्वागत करताय का तिथं पोलीस बंदोबस्त.
अरे गाडीवर यायचं म्हणलं ना केसाची वाट लागून जाते. हा ना, ते शूट घेऊ आपण. राजे लखाजीराव जाधव यांचा राजवाडा 1576. हे आजचा क्राऊड. आणि हे बघा, इथं ही गर्दी दिसते का? हे फक्त जिजामाता जन्मस्थळ आहे बघा इथं. ह्या ठिकाणी जिजामातांचा जन्म झाला होता. पाळणा वगैरे असेल. थोडी गर्दी कमी झाली की आपण पण जाऊ लवकरच. आणि आजचा क्राऊड बघा. हो पोलीस बंदोबस्त बघूनच मला समजलं होतं की भाई आज ना तुला व्यवस्थित बघायलाही भेटणार नाही म्हणलं आज. करू ट्राय, लवकरात लवकर जाऊ आपण. अन्य कोठार तळघर आपण बघतोय आता खाली. अंधार अंधार. अबे त्या काळात पत्र होते. टॉर्च लावू काय संतोष? उजेड आहे. यो इथनं हवा येण्यासाठी एक खिडकी आणि इथून खाली. हो, काय तिथे विशेष बंद केलंय का? देखने तो दे. अबे इथं काहीच नाही आहे ना, मिस्त्री काम वगैरे काय पडलं तिथं. आणि ही खोली बंद केली यांनी. CCTV चालू आहे. अरे इथून पण गेट आहे. जवळपास सगळे गेट बंद करण्यात आलेत. यांचं हे टिलेले पिलेले चालू झालं भैया. एकदा टॉर्च लावू का? काहीच नाही. हे बघा, थांब टॉर्च. हा राजवाडा धान्य कोठार CCTV कॅमेरे वगैरे चालू आहे.
पब्लिक खूप आहे. हे छोटे छोटे काय असतं मला समजलं नाही. हे फक्त हवा येण्यासाठी नाही इथे जागा ठेवलेली, कारण गुदमरल्यासारखं होतं इथं. नेक्स्ट खोलीत, हो अरे खाली पण भरपूर मोठं आहे रे. प्रत्येक ठिकाणी एक खोली आहे. हा हॉल आहे, <laughs> जुन्या काळातला हॉल आणि हवा येण्यासाठी. हे बघा पूर्ण खोली. मला तर वाटतं आता हे सिमेंट वगैरे दिसतंय, बांधकाम सुरू झालेलं आहे याचं. लाईट फिटिंग वगैरे काही कॅमेरा वगैरे इथे चालू आहे. आज गर्दी गर्दी खूप आहे आणि होता जाता खतम. अय इथून बाहेर जाऊ आपण. ह्या गेटमधनं येऊन बाहेर परिमल आहे. इथं सभा वगैरे घेत असतील ते लोक. सॉरी, आपले राजे जिजामातांचे वडील वगैरे तेव्हा इथले राजे असतील त्या टायमामध्ये इथं सैनिकांची सभा वगैरे घेतल्या जायची. बघू वरती जाऊन. हा इथं उभं राहण्यासाठी म्हणजे जे त्या टायमाचे इथं जे राजा असतील ते इथं उभं राहून बाकीच्यांना समोर मार्गदर्शन करतील. ह्या टाईपमध्ये जसं आपण सभा घेतो, स्टेज वगैरे लावतो का, त्या टाईपमध्ये ही यार भारी. पण आता थोडं मोडकळीस आलंय सगळ्या गोष्टी आहे बघा इथल्या पण. मी कम्फर्टेबल नाही एवढ्या क्राऊडमध्ये व्हिडिओ बनवू म्हणून एवढा लाऊड आवाजात बोलवलं असतं तर थोडं कॉम्प्रोमाइज करून घ्या माझ्यासाठी भावांनो. दरबारी महल इथं तुम्हाला सांगितलं मी आत्ताच की इथे सभा व्हायची राजांची, सैनिकांना इथून निर्देश दिले जायचे की तुम्हाला काय करायचं, म्हणजे पुढील वाटचाल समजून घ्या इथून सांगण्यात यायची. हा म्हणजे आपल्या टाईपमधलं आता इथला हे स्टेज आपण इथून पण जाऊन आलो. हे इथं दिसतंय का हे सजवलेलं, हे जिजामाता यांचं जन्मस्थान, म्हणजे इथं झालेला जन्म. तिथं राजपाळणा वगैरे काही असेल, आपल्याला तिथं दर्शन घ्यायला जायचं आहे, पण क्राऊड एवढा असल्यामुळे हे बघा एवढी गर्दी, पॉसिबल नाही तिथं लवकर दर्शन होईल म्हणून. हे फक्त हे आताच आहे पाणी वगैरे काढलेलं, पहिले पण असेल असंच सेम. आणि इथं पण एक छोटं स्टेज म्हणून घेऊ आपण, इथं पब्लिक उभं राहील इथून, किंवा राजाने तिथून निर्देश सैनिकांना दिला की सेनापती वगैरे इथे येऊन इथून सगळं म्हणजे आपले सैनिक इथं उभं राहतील, मग नंतर क्राऊड त्यांना सांगण्यात येईल निर्देश.
अशा टाईपमधलं असू शकतं. एक छोटं स्टेज आणि इथं खाली काय विशेष बघू आपण जाऊन लगेच. हे बघा, इथं बघायचं तेवढं सगळं बंद करण्यात आलंय. आता इथं गेलो, इथं विशेष काहीच नाही. छोटं भुयार आहे, हा म्हणजे सैनिकांसाठी असेलच कदाचित. मी गाईड शोधतोय, <laughs> कुणी भेटेल त्याला इथं इन्फॉर्मेशन माहीत असेल त्या गोष्टीबद्दल. कुणीच भेटेना. सगळे आता एन्जॉय म्हणून थांबताय. पण विशेष काय, मला तरी खूप स्पेशल वाटतं या गोष्टी. त्या काळात मी जस्ट इमॅजिन करतोय की त्या काळात कसं घडलं असेल, कशा सभा होत असतील इथल्या. हे बघा, हे राजदरबार इथं भरायचा, कशा सभा होत असतील हेच इमॅजिन करून मी असं एक्सायटेड होतोय. पण गर्दी बघून काही सुचेना. चला नेक्स्ट आणखी 2-3 आहे तिथं बघण्यासारखं, जाऊ आपण. आणि हे वर दिसतंय का तुम्हाला, हे वरती बांधकाम आता झालेलं आहे. पहिले छोटंसं होतं वाटतं. खूप दिवसानंतर आलो, म्हणजे मी फर्स्ट टाइम आलोय. या साईडनं चल. इथल्या वर्करांसाठी ठेवलेलं नाही, इथल्या कामगार लोकांनी जे बांधकाम सुरू करताय का आता सध्याला, त्या लोकांची पूजा करण्यात येते इथे. बघा इथं ते म्हणजे ज्यांच्या पूर्ण वस्तू, हे काय फावडे वगैरे सगळे, हेल्मेट्स, जेवढे जेवढे साहित्य लागतात त्यासाठी. तर हे जे बांधकाम करताय त्या लोकांचं सामान ठेवून पूजा केली जाते. jijamata जयंती स्पेशल आहे ब्रो. गार्डन आणि त्या शेजारी हे बघा राजमाता जिजाऊ यांचं स्मारक उभारलंय बघा. खूप विशेष विशेष गोष्टी इथं, सगळ्यांनी एक्सायटेड झाले सगळे फोटो काढण्यासाठी. आणि मी क्राऊडमुळे काही समोर जात नाहीये. पण पाणी वगैरे बघा किती भारी बनवलंय. हे आताच आहे आणि हे सगळं बनवलं पण आताच समजून घ्या, बघून घ्या. लवकरच आपण तिकडे जाऊ दुसऱ्या साईडला, तिथं पण भारी विशेष आहे असं सांगितलं त्यांनी. बघू लगेचच जाऊ आपण. बाबा जिजाऊ सृष्टीकडे जातोय आपण आता. हे बघ गर्दी येत आहे रे बाप, खूप लोक येत आहे रे अजून पण. आपण तरी समजून घ्या एवढं लांब म्हणजे राजवाड्याला बघायला गेलो ना तर बाईक घेऊन गेलोय, लोक पायी जात आहे बघा.
गाण्यामुळं एखाद्या देवरूपी.
घरीच आहे. अरे बाप, एवढी गर्दी, एवढ्या गाड्या. भाई असला क्राऊड माहिती का मी कुठे बघितला होता गाड्यांचा, मराठा आरक्षणाला गेलो होतो का त्या टायमामध्ये सेम तसंच चालू आहे बघा. फ्रीमध्ये नाश्ता पाणी वगैरे. तर आपण तर नाही करणार.
आता भैया सण साजरा करणे. हो, एवढी गर्दी ना बेकार. आणि आपल्याला जायचंय बघा इथं, थोडं लांब आहे. हे बघा गर्दी. भाई मला सेवाच वाटतंय, मराठा आरक्षणामध्ये आलोय मी डायरेक्ट. म्हणजे आपल्या इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्या एवढा क्रेज आहे ना बेकार, असला क्रेज कुठेच नसेल. तर धन्य ते जिजाऊ, त्यांच्या महाराष्ट्रात आमच्यासारख्या मावळ्यांनी जन्म घेतला. चला बघू आपण काही विशेष विशेष म्हणजे आपलं गर्दीचं क्राऊड तर सगळ्यात जास्त परेशान करते. आणि हे जे दिसत होतंय का माझ्यासोबत एक सगळ्यात बेकार सीन. यायला गाडीवर यायला नकोच भाई मी. चला चला अगो समोर. हे बघा, हे शिवसृष्टी, हे जिजाऊ सृष्टी, सॉरी, हे बघा जिजाऊ सृष्टी. आतमध्ये इंटर. आणि सगळ्यांना उत्सुकता होती ना त्या गोष्टीची. हे समोर आता क्लिअर दिसतोय बघ. सिंदखेड राजामधलं सर्व काही दाखवलं. लास्ट राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल भरपूर माहिती असलेले लोक आहेत आपल्याजवळ, जे व्हिडिओ बघत असतील त्यांना पण माहीत असेल. काही गोष्टी चुकल्या असतील तर माफ करा आणि सांभाळून घ्या. नवीन व्लॉगर आहे, सुरुवात केली फक्त आत्ताच, सपोर्ट भरपूर दाखवला आहे. तुम्हाला कळलंच असेल एवढी पब्लिक आहे ना भाई आहेत आज, बेकार. बघा दिसत असेल पाठीमागं, तिथं सभा वगैरे झाली असेल किंवा संध्याकाळी असेल. आता आपल्याला जायचं आहे 80 किलोमीटर रिटर्न परत. आपला गुगल मॅप कुठं हरवला काय माहीत. <laughs> तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? असं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणखी नवनवी व्हिडिओ आणखी तुम्ही सपोर्ट केला ना भावांनो. 19 फेब्रुवारीला आपण जाऊ शिवनेरी किल्ल्यावर. आपल्या राजांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला पुणे डिस्ट्रिक्टमध्ये. लवकरच जाऊ. बस सपोर्ट असू द्या. ह्या व्हिडिओला जर सपोर्ट भारी भेटला तर नक्की आपण जाणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय jijaumata, जय शिवराय. भेटू नंतर लगेच चांगल्या व्हिडिओमध्ये. बाय.